तू आता हनुमंतापुढे थांब, नाही तर
तुम्ही पुढे चला.
पार्वतीला गळ्यावर,
कॅमेरेवाले फास्ट चला, कॅमेरेवाले फास्ट चला,
हनुमंताच्या पुढे नंदी, गणपतीला कडेवर घेऊन भगवान गणपती महाद्वारात आतमध्ये
चला कॅमेरेवाले फास्ट चला. पुढच्या स्वयंसेवकांना विनंती आहे, साखळी तयार ठेवा.
त्या कोणाला अजूनही कमी गर्दी दिसते. हे वारी करता त्याची साखळी सांगतो. गळ्यावर पार्वती, हनुमंतापुढे नंदी, कोणाला गणपती आणि आतमध्ये गेलं
एकदा सगळ्या
आतमध्ये गेल्यानंतर
खाली बसून घ्या, चला खाली बसून घ्या तुम्ही.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टरीती परोपकारे. आणि म्हणून मनोज पाटलापेक्षा मी त्यांच्या मायबापाला धन्यता देतो. असा हिरा ज्या मायबापाने महाराष्ट्राला दिला, धन्य माता पिता तयाची. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याकडून हे परोपकाराचं कार्य व्हावं. आमच्या रामेश्वर भगवंतानी त्यांना भरपूर यश द्यावं ही प्रभूच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो. माझी काळजी आहे, तब्येत सांभाळा. मी फोनवरही सांगितलं, तब्येत सर्वांची इच्छा आहे. एकदा हात वर करून मनोज पाटलांना शुभेच्छा. तर पुन्हा एकदा टाळ्या वाजवायच्या, यासाठी रामेश्वर भगवंताकडे प्रार्थना करायची की यांच्या कार्याला यश मिळो. धन्यवाद. हे पहा, अनेकांना शब्द सन्माननीय मनोज पाटील जरांगे यांनी दिलेला आहे. जसं आपण त्यांच्या भेटीसाठी उत्सुक होतो, आज महाराष्ट्र त्यांच्या भेटीसाठी उत्सुक आहे. आज महापर्वाचा दिवस आहे, अनेक ठिकाणी त्यांना जायचं असल्यामुळे आपण मोठ्या अंतकरणाने साहेबांना जाण्याची परवानगी द्यायची आहे मनोज पाटील जरांगे यांना. पुन्हा एकदा पांडुरंगाकडे, रामेश्वर भगवंताकडे प्रार्थना करायची आहे, आमच्या साहेबांची तब्येत चांगली राहो, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याकडून हे कार्य हो आणि त्यांना आमच्या देवाने भरपूर यश द्यावं ही प्रभूचरणी प्रार्थना. आपण साहेबांना जाण्याची परवानगी व्यवस्थित न्या.
हे पहा, मंडपातून कोणी जागा सोडून उभे राहू नका. साहेब आपल्यासोबत मधून जातात, पुन्हा सर्वांना नमस्कार करतात. जागेवर जागेवर उभं राहायचं सर्वांनी, आता जागेवर बसायचं, उभं नाही राहायचं, जागेवर बसायचं. साहेब असे मधून जाणार आहे. मनोज पाटील जरांगे आले, तुमचा आमचा सर्वांचा आनंदासाठी एकदा टाळ्या वाजवू आणि त्यांना जाण्याची मोठ्या अंतकरणानं परवानगी देऊ. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल.
हात सोडा, हात सोडा.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु
समोर जाऊ द्या, समोर जाऊ, समोर जाऊ द्या, समोर जाऊ द्या साहेब, साहेब समोर, साहेब समोर जाऊ द्या, साहेब समोर जाऊ द्या. अरे समोर जाऊ द्या ना. समोरच्या बाजूला समोरचे तुम्ही पुढे या साहेब, साहेब, साहेब तुम्ही पुढे या थोडं, साहेब तुम्ही पुढे या थोडं. हो तुम्ही पुढे या थोडं, मागे चला, लांब चला.
चला समोरचे स्वयंसेवक चला.
सर्व व्यवस्थित सांभाळून मनोजजी पाटील जरांगे यांना त्यांच्या
तुम्ही चला थोडं लांब चला, लांब चला थोडं, हो लांबून चला थोडं.
चला समोरचे स्वयंसेवक साखळी तयार ठेवा.
वाहनापर्यंत न्या, आपली जबाबदारी.
समोरचे स्वयंसेवक साखळी तयार ठेवा.
लोकांनी आपण ज्ञानी योगी महानुभाव
तुम्ही चला थोडं, तुम्ही लांब चला, लोकांना दिसू द्या ना, लांब चला थोडं, चला तुम्ही चला, लांब चला थोडं. हो चला दादा, या तुम्ही लवकर इकडे, लांब या थोडं.
तेव्हा जेव्हा पार्वती आई आपल्या पार्वतीला कळावं
चला चला समोर चला, समोर चला,
भगवान शंकर नंदीवरती विराजमान गणपतीला घेऊन आणि तेव्हा महाद्वारापर्यंत वारकऱ्यांना जाऊ.
समोर चला, समोर चला, समोर चला, समोर चला.
कुठला वारकरी आहे? माणसं मारायला आला का वारीला? अरे बैल घेऊन गेला एवढ्या गर्दीत.
फोटो घे, फोटो फोटो घे.
पार्वती वारकऱ्यांना
तुम्ही पुढे चला,
चला चला पुढे चला, स्वयंसेवकांना चला पुढे.
पार्वतीला गळ्यावर,
कॅमेरेवाले फास्ट चला, कॅमेरेवाले फास्ट चला,
हनुमंताच्या पुढे
चला कॅमेरेवाले फास्ट चला.
गणपतीला कडेवर घेऊन गणपती महाद्वाराचा
समोर तुम्ही झालं तर
मागून जा. टाकलो गणपती टाकलो.
पुढच्या स्वयंसेवकांना विनंती आहे, साखळी पायावर ठेवा.
गेला की डावीकडे लक्ष द्या. त्या कोणाला अजूनही कमी झाली. हे वारी करता त्याची साखर टाकतो. गळ्यावर पार्वती, हनुमंतापुढे नंदी, कोणाला गणपती आणि आतमध्ये गेल्यावर
एकदा सगळ्या
आतमध्ये गेल्यानंतर
स्वयंसेवकांना विनंती आहे, साखळी धरा.
चला चला बा- बाजूला चला. तिकून तिकून. अरे पडू. गणेश, गणदादा, ए! ए! हो, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. ये ना. साहेब, ओ साहेब, ओ साहेब. काय म्हणले? खाली उतरा म्हणले. हा, बिलकुल. तुम्ही ना.
अरे तिथे भगवान पांडुरंगाच्या भेटीला याची चांगली पांडुरंग वारी शोभा मोठा काम महादेव. आणि त्यांचं हे देशाचे हृदय जहर प्राशन.